विरार पश्चिमला आलात, बोळींज रोडला येऊन घरगुती जेवण जेवायचं असेल तर लक्षात ठेवा, अनोरा रेसिडेन्सी बिल्डिंग नंबर 2, कारण कोकणातल्या कानकेकरांची घरगुती खानावळची चव हय मिळतली. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी भूषण गावडे स्वागत करतो ऑसम जुलैच्या एका नवीन एपिसोडमध्ये. गेल्या वर्षभरापासून आपली एक सिरीज चालू आहे, #कोकण उद्योग, ज्यामध्ये कोकणातले किंवा मुंबईचे जे छोटे मोठे व्यावसायिक आहेत त्यांना तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम. आतापर्यंत 10 ते 12 व्यावसायिक तुमच्यापर्यंत पोहोचवले आहेत. आणि 6 महिन्यापूर्वी डिसेंबर महिन्यात मी एक व्हिडिओ केला होता, कोकणातल्या कणकवलीच्या कानकेकरांची घरगुती खानावळ, लोकेशन विरार पश्चिम बोळींज रोड. वाजले दुपारचे 12:20, लोकेशन विरार पश्चिम बोळींज रोड. ही पाईपलाईन पाहू शकता. या ठिकाणी त्यांचा छोटासा एक स्टॉल होता, म्हणजे तिथे घरगुती जेवण द्यायचे, व्हेज थाळी, मांसाहारी थाळी, अंडा थाळी इत्यादी काही. तो व्हिडिओ अपलोड करून आतापर्यंत 6 महिने पूर्ण झाले. डिसेंबरमध्ये केला होता व्हिडिओ शूट आणि त्या व्हिडिओला जो काही प्रतिसाद मिळाला, आपल्या सर्वांची कृपा. त्यासोबत जे चालक मालक आहेत श्री सुनील कानकेकर, त्यांच्या व्यवसायाला एक नवीन दिशा मिळाली. छोट्याशा स्टॉलवरून त्यांनी आता स्वतःचा भाडेतत्वावर का होईना पण हक्काचा गाळा विकत घेतलेला आहे. समोर बिल्डिंग आहे, लोकेशन काय असेल तुम्हाला शेअर करतो आणि तेथूनच आता घरगुती कानकेकरांच्या आजचे जेवण तुम्हाला मिळून जाईल. सुनील कानकेकर यांच्या नवीन प्रवासाला नेमकी सुरुवात कशी झाली, आपला व्हिडिओ आणि सोबत मिळणारा ग्राहकांचा प्रचंड प्रतिसाद, त्यांनी छोटासा गाळा विकत घेतला आहे, तेथूनच ते आता ऑनलाईन डिलिव्हरी किंवा घरगुती जेवण सर्वांना सर्व करतात. तर आता पटकन पटकन त्यांच्या नवीन स्टॉलला भेट देऊया आणि त्यांच्याकडे अजून कोणकोणते पदार्थ चाखायला मिळतील ते सुद्धा घरगुती पाहायचं आहे की नाही, तर सर्वांनी आवर्जून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. गेल्या 6 ते 7 महिन्यांपासून सुरू असलेला सुनील कानकेकरांच्या खानावळीचा स्टॉल, लोकांसाठी घरगुती जेवण मिळणे हा मुख्य हेतू. जिथे मेहनत आहे तिथे यश नक्कीच सापडतं, म्हणजे परिश्रम हे यशाचे खरे गुपित आहे. म्हणूनच कानकेकरांनी तब्बल 6 महिन्यात एक नवीन झेप घेतली. नमस्कार कानकेकरांनो, नमस्कार.
नमस्कार.
सर्वात आधी तुमचं अभिनंदन.
नमस्कार नमस्कार. कानकेकर खानावळीत तुमचा सहर्ष स्वागत असा.
ज्या ठिकाणी मी व्हिडिओची सुरुवात केली होती त्याच ठिकाणी यांचा आधी स्टॉल होता, छोटीशी गाडी होती आणि ते घरून जेवण म्हणून आणायचे आणि लोकांना जेवण द्यायचे, ते सुद्धा युनिक हायजीन प्रोव्हाइड करणाऱ्या एका कुडांच्या पत्र्यांच्या पानावळीमध्ये, आणि तीच त्यांची खरी स्पेशालिटी. सोबत दर गुरुवारी मिळणारा स्पेशल त्यांच्या घरगुती मसाले भात. आणि त्यानंतर ग्राहकांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला आणि ते पुढे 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 जात छोटासा एवढा गाळा विकत घेतला जेवणासाठी. लोकेशन मी शेअर करू इच्छितो, बोळींज रोड, त्या पाईपलाईनी पुढे चालत चालत बिल्डिंग लागेल अनुरा रेसिडेन्सी. ही आहे अनुरा रेसिडेन्सी. जर कोणी व्हिडिओ बघणार आहे ह्या भागातून नक्कीच कमेंट करा. बाजूलाच आहे ब्लिंकिटचं मोठं स्टोअर आणि बिल्डिंग नंबर 2च्या खाली गाळा क्रमांक 12, जेथे अस्सल मालवणी चवीचं चौपन जपणारी माणसं, कोकणातल्या कणकवलीतील कानकेकरांची खानावळ हा स्टॉल तुम्हाला या ठिकाणी सापडून जाईल. एवढ्या स्टॉलवरती ते पहिले जेवण द्यायचे. कोकणातल्या कणकवलीतील कानकेकरांची खानावळ काय काय असेल खाली मेनू आहे, व्हेज थाळी, चिकन थाळी, अंडा थाळी, फिश थाळी, सोबत त्यांच्याकडे टिफिन पार्सल सुद्धा देखील उपलब्ध आहे. अहो, मराठी माणूस सुद्धा आता व्यवसायात झपाट्याने पुढे येत आहे. सुनील कानकेकर हे ते एक उत्तम उदाहरण. त्यांच्या कामगिरीमध्ये, त्यांच्या मेहनतीमध्ये कोणाकोणाची साथ लाभली हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ.
नमस्कार, माझं नाव सुनील सुरेश कानकेकर. अस्सल मालवणी नावाची मी खानावळ चालवतो. गेले 2.5 वर्ष आम्ही फूड स्टॉल चालवायचो. आता आम्ही एक नव्याने आमचं स्टार्टअप चालू केलं आहे. त्याचं नाव आहे अस्सल मालवणी खानावळ. त्याचं लोकेशन आहे, तुम्ही जर टुवर्ड स्टेशनकडून येत असाल तर बोळींज रोड पकडला तर ऑन the way हॉटेलच्या जवळ अगदी हार्डली 100 मीटर आहे. ऑन the way हॉटेलकडून लेफ्ट घ्यायचं आहे, लेफ्टमध्ये एक लेन आहे, तिथून एक परत एकदा राईट घेतलात तर तुम्हाला आमची खानावळ भेटेल. आमच्या exact opposite SDRC diagnostic centre. आम्ही जेव्हा, मला आठवतं आहे, मी 18 डिसेंबर 2024ला माझा ऑन the वेच्या समोर फूड स्टॉल चालू केला. त्यावेळी आपले जे कोकणातले यूट्यूबर आहेत भूषण गावडे, त्यांना मी अप्रोच केलं की असं असं मी चालू केलं आहे माझा स्टार्टअप, तर तुम्ही एकदा व्हिजिट करा आणि माझ्या या छोट्याशा स्टार्टअपला प्रमोट करा. तर त्यांनी कुठल्याही आडेवेडे न घेता एका कॉलवर ते स्वतः येऊन माझ्या स्टॉलचं शूट केलं, व्हिडिओ केला, ब्लॉग केला आणि तो अपलोड केला. आणि त्या टू बी ऑनेस्ट लिटरली त्या व्हिडिओ जेव्हा जो व्हायरल झाला त्यानंतर आम्हाला ग्राहकांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला. विरारमध्ये, विरार नुसतं विरार नाही तर विरार, नालासोपारा, वसई, अगदी बोरिवली, कांदिवलीपासून आमच्याकडे ग्राहक येऊ लागले. ग्राहकांमध्ये पूर्ण अवेअरनेस क्रिएट होऊन लोक जिथे जिथे जे जे व्हिडिओ बघतील तर त्यांच्या प्रेमापोटी म्हणा किंवा एक आपल्या मालवणी माणसाच्या सपोर्टसाठी म्हणा, ग्राहक स्वतः येऊन व्हिजिट करू लागले, आमच्याकडून जेवण करू लागले, त्यांचं प्रामाणिक ओपिनियन देऊ लागले की चांगलं जेवण आहे, तुम्ही असाच प्रयत्न चालू ठेवा, एक ना एक दिवस नक्कीच तुम्हाला यश मिळेल. तर मी हे जे श्रेय आहे ते मी अगदी न हे करता की बाबा भूषण गावडे यांच्या व्हिडिओमुळे आम्हाला हा इतका प्रचंड प्रतिसाद मिळाला, त्याच्यामुळे आम्ही आज इथपर्यंत पोहोचलो आहे.
खानावळीची छोटीशी टूर. आधी पहिले जेवण घरी बनवून आणायचे, आता प्रत्यक्षात गाळा मिळाला, त्यामुळे जे काय चपाती, भाजी, आमटी जे काय असेल ते या ठिकाणी बनवलं जातं. या स्टॉलवरती जेवण सर्व करतात ते सुद्धा हे बघा, या कुड्यांच्या पत्र्यांच्या पानावळीमध्ये. यामध्ये तुम्हाला जेवण मिळेल पोट भरून. प्लस सिटिंग अरेंजमेंट देखील खूप चांगल्या प्रकारे केली आहे. 2 टेबल, खुर्ची मात्र बेसुमार आणि जागा जी मिळाली एकदम भन्नाट, ते सुद्धा हवेशीर खेळत्या वातावरणामध्ये. कोकण उद्योग सिरीजमध्ये अस्सल मालवणी कानकेकरांच्या खानावळीचा व्हिडिओ देखील आहे. नुकतीच सुरुवात आणि अल्प दरात कुड्यांच्या पत्रावळीवर जेवण मिळते हेच ग्राहकांच्या पसंतीस पडले. मंडळी मोठेपणा सांगत नाही, परंतु व्हिडिओमधून केलेल्या मार्गदर्शनामुळे अनेक लोक या खानावळीला भेट देऊ लागले. मालवणी चव ही सर्वांच्या जिभेवर चांगलीच रेंगाळली, कारण क्वालिटी क्वांटिटी सोबत विश्वास असेल तर प्रत्येक व्यवसाय हा यशाच्या दिशेने खेचत जातो. आणि म्हणूनच सुनील भाऊ आणि त्यांच्या पत्नींनी घेतलेल्या दिवसरात्र कष्टामुळे फुलना फुलाची पाकळी म्हणून एक छोटेसे हक्काचे दुकान घेतले, जेणेकरून लोकांना आरामात बसून मालवणी जेवण जेवता येईल.
नमस्कार, मी सागर लाड. मी सुनील कानकेकरांकडे 18 डिसेंबरला त्यांनी I think चालू केलेला एक छोटासा त्यांचा स्टॉल. तेव्हा मी त्यांच्या स्टॉलला भेट दिलेली आणि मी आणि सागर आम्ही दोघं पण आलेलो आणि तेव्हा आम्ही त्यांच्याकडे चिकन थाळी वगैरे खाल्लेली. तेव्हाच मी ठरवलेलं की यांच्याकडे परत आपण नक्की यायचं खायला. आणि तेव्हा आम्ही दोघांनी चिकन थाळीच घेतलेली. चिकन थाळी म्हणजे त्यांच्याकडे जेवल्यानंतर असं वाटतं की आपण असं गावी येऊन कसं लोकांकडे आपण जेवतो किंवा आपल्या पाहुण्यांकडे जेवतो की असं चिकन थाळी म्हणजे चिकन वगैरे आपण खातो, तसं मला वाटलेलं. तर म्हणून आज मी आलेलो परत, पण आज अनफॉर्च्युनेटली माझा उपवास होता, त्यामुळे मी काही आज खाल्लं नाही. तर आमचे बंधू आहेत सागर गावडे, त्यांनी आज चिकन थाळीचा आस्वाद घेतला आहे पुन्हा एकदा.
मी मूळचा कणकवलीचा आहे, त्यामुळे आपल्या खानावळीत पूर्ण प्युअर ऑथेंटिक जे काय आहे ते आपल्याला घरगुती मालवणी पदार्थ मिळतील, म्हणून आमच्या नावातच अस्सल मालवणी आहे. त्याशिवाय आमची टॅगलाईन पण आहे, चवीचं चौपण जपणारी माणसं. म्हणजे आम्ही तुमच्या पूर्णपणे चवीची आणि तुमच्या तब्येतीची दोन्हींची गोष्टींची काळजी घेतो. आपल्या इथे व्हेज थाळी मिळते, चिकन थाळी मिळते, अंडा थाळी मिळते, फिश थाळी. फिश थाळी फक्त मी ग्राहकांना सांगू इच्छितो, सध्या सीझन नसल्यामुळे फिश ॲज पर अवेलेबिलिटी आहे. जर असेल अवेलेबल तर फिश थाळी पण मिळेल. आपल्याकडे व्हेज थाळी आहे 80 रुपये. यामध्ये तुम्हाला मी सांगू इच्छितो की यामध्ये आपल्याला डाळ येईल, भात येईल, 3 चपात्या, 2 भाज्या येतील. यामध्ये एक रस्सा भाजी, एक सुका भाजी आहे, ताक, पापड, लोणचं. ही आपली व्हेज थाळी आहे. 150 रुपयाला आपल्याकडे चिकन थाळी आहे. चिकन थाळीमध्ये तुम्हाला राईस येईल, चिकन रस्सा येईल, चिकन सुका येईल, 3 चपात्या येईल, कांदा, लिंबू, सोलकढी. आणि लवकरच आम्ही चिकन थाळीमध्ये एक इंट्रोड्यूस करणार आहे, तो म्हणजे आपला सुका जवला. सुका जवला आम्ही त्याच्यात एक ॲड करणार आहे, सध्या नाही आहे पण तो लवकरच ॲड करू.
तिसरी आहे अंडा थाळी. अंडा थाळीमध्ये तुम्हाला राईस येईल, अंडा करी येईल, अंडा करीमध्ये एक बॉईल अंडा येईल, 3 चपात्या येईल, ऑमलेट किंवा बुर्जी दोघांपैकी एक येईल, बाकी सेम सोलकढी, कांदा, लिंबू सगळं आहे.
मंडळी, अस्सल मालवणी चवीचं चोपण जपणारी माणसं या खानावळीत 80 रुपयात पोटभर शाकाहारी थाळी, 150 रुपयाची चिकन थाळी, मासे थाळी आणि अंडा थाळी देखील उपलब्ध आहे. मी असेपर्यंत भरपूर लोक समाधानाने आपले पोट भरत राहिले.
मी सायली जाधव कुडाळची आहे. लोकल आम्ही कुडाळचे पाटपरुळ्याचे. आता मी विरारमध्ये राहते. मी सोशल वर्कर आहे. खूपच समाधान झालं, कोकणात गेल्यासारखं वाटलं. त्यांची ती सोलकढी आणि मालवणी जी चव आहे, आस्वाद आहे, तो खूप जास्त चांगला वाटला. आणि सगळ्यात महत्त्वाचे क्वालिटी आणि क्वांटिटी ही चांगली होती. त्या मानाने त्यांनी जो रेट ठेवला आहे हा कमीसुद्धा ठेवलेला आहे. तर प्रत्येक मराठी माणसाने इकडे येऊन त्याचा जेवणाचा आस्वाद घ्यावा आणि आपल्या मराठी जो माणूस आहे तो हा जो छोटा मोठा धंदा करत आहे, व्यवसाय करत आहे, त्याला मराठी माणसाने चालना द्यावी आणि पाठिंबा द्यावा. तेव्हा विरारमधील एक सोशल वर्कर म्हणून मी विरारमधील सर्व मराठी मालवणी लोकांना अशी आग्रहाची विनंती करते की इकडे एकदा तरी भेट द्या.
ती वाटली हाती राहू दे, मी पुसून घेतो. मला तो दिवस अजूनही आठवतोय, 18 डिसेंबर 2024, ज्यावेळी मी पहिल्या वेळी रस्त्यावर झाडू मारून माझा हा स्टॉल लावला आणि तेव्हा स्वप्न वाटलं पण नव्हतं की मी एक 100 मीटरच अंतर आहे जे माझ्या स्टॉलपासून आणि आता मी जी खानावळ दुकान चालू केलं आहे त्याचं अंतर फक्त 100 मीटर आहे. पण ह्या 100 मीटर अंतर पार करण्यासाठी मला जवळजवळ आज 6 महिने लागले. पण प्रामाणिकपणा आणि कामातलं सातत्य याच्यामुळे आणि प्लस भूषण गावडे यांच्या एका व्हिडिओमुळे, या सगळ्या गोष्टींमुळे आणि ईश्वराची कृपा नो डाऊट, त्यात काही वादच नाही, स्वामींची कृपा असल्यामुळे आज आम्ही हा 6 महिन्यात एक 100 मीटरचा प्रवास करून पुन्हा एकदा ग्राहकांच्या सेवेत आणखी जोमाने आलो आहोत.
अस्सल मालवणी हॉटेल आठवड्याचे 7 दिवस सकाळी 7 ते रात्री 8 पर्यंत सुरू असते. नवीन सुरुवात आहे, त्यामुळे जेवणासोबत सकाळच्या नाश्त्यासाठी प्रयत्न देखील सुरू आहेत. सोबत ग्राहकांच्या उत्तम प्रतिसादाने घरपोच टिफिन सुद्धा देखील स्वामी समर्थांच्या कृपेने सुरू झाली.
माझं नाव व्यंकटराव महाले आहे. मी यांच्याकडून 6 महिन्यापासून जेवण घेतो आहे. याची टेस्ट एकदम भारी आहे, त्यामुळे मला कुठं जायची गरज नाही. त्यामुळे इथं मी रोज येतो जेवण घ्यायला. पुरणपोळी असते, वरण भात असतो, चिकन असतं, सगळं असतं. त्याची टेस्ट भारी आहे, त्यामुळे इथं मी येतो घ्यायला रोज.
तुम्हाला काय जास्त आवडतं म्हणजे?
वरण भात असतो, वरण भात मस्त आहे, पुरणपोळी असते, मग एकदम मस्त आहे.
मी या व्हिडिओद्वारे त्या सगळ्यांचे आभार मानतो आहे. स्पेशली माझे काही आत्ते भाऊ आहेत, मी त्यांची नावं नाही घेणार, पण त्यांना माहिती आहे ते कोण कोण आहेत. तर त्यांनी अगदी एका कॉलवर मला काही न विचारता, कुठलाही कंडिशन्स न ठेवता त्यांनी जे जे जसं जसं जमेल तसं तसं मला फंडिंग केलं. एका कॉलवर त्यांनी लगेच इमिजिएट मला जे काय असेल तो आर्थिक मदत करून आणि या प्रत्यक्ष अप्रत्यक्ष माझे एक टिफिन कस्टमर आहेत, जे 2 कस्टमर आहेत, अगदी त्यांनी फक्त आज माझं त्यांचं 2.5 वर्षांचंच रिलेशन आहे, पण त्यांनी कुठलीही शंका उपस्थित न करता एका विश्वासावर त्यांनी मदत केली. एक विघ्नेश नाईक म्हणून आहेत आणि एक आधार हाऊसिंग फायनान्समध्ये प्रकाश सर म्हणून आहेत. या दोघांनी मला कुठलेही क्वेश्चन मार्क न ठेवता किंवा कंडिशन न ठेवता फक्त मी जस्ट त्यांना सांगितलं की मी असं असं चालू करायचं म्हणतो आहे, तर मला तुमच्या मदतीची आवश्यकता आहे, तर त्यांनी लगेचच मला मदत केली. असे असंख्य प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या केलेले काही ग्राहक आहेत, काही रिलेटिव्ह आहेत, या सगळ्यांमुळेच मी आजचा हा दिवस बघतो आहे. आणि मी 12 जून 2025ला या माझ्या खानावळीचं ओपनिंग करू शकलो. या सगळ्यांच्यामुळे, स्वामींच्या आशीर्वादामध्ये मुळेच आज मी इथे पोहोचू शकतो. तर इथे मी खास त्या सगळ्यांचे आभार मानेन की त्यांच्यामुळेच आज मला हा दिवस दिसला आहे.
या कानकेकरांच्या खानावळीतील कानकेकरांनी दिलेली माहिती कशी वाटली नक्की कमेंट करा आणि सोबत त्यांचा जीवन प्रवास देखील ते सुद्धा. तर वाजले दुपारचे 1:30, मस्तपैकी जेवण घेऊन मी आणि आमचे बंधू सागर गावडे, जे आमचे कॅमेरामॅन आहेत सागर लाड, आज त्यांचा उपवास असा लगीन झाला ना, लग्नाचा शनिवारचा कसला उपवास काय माहिती.
हो, लग्नाचे.
जेवणासाठी मी घेतली आहे शुद्ध शाकाहारी थाळी 80 रुपयाची पोटभर आणि आमच्या गावडे बंधूंनी घेतले, सागर बंधूंनी घेतली चिकन थाळी 150 रुपयाची. माझ्या थाळीमध्ये बरेच आयटम आहेत, 5 ते 6 आयटम, वरण भात, चपाती, पुढे ताक, लोणचा, हिरव्या वाटाण्याची उसळ, पडवळची भाजी, पापड, आ हा हा, आणि भात मात्र किती पण घेवा अनलिमिटेड, मात्र टाकून देता का म्हणे. आणि आमच्या सागर बंधूंनी काय काय घेतलास, काय काय तुमच्या थाळीमध्ये?
त्या काय सुक्या चिकन हा, ओला चिकन हा, सोलकढी हा, कांदो, चपाती आणि भात अनलिमिटेड.
वा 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 वा, म्हणजे चिकन थाळीमध्ये काय, चिकन सुकाम, चिकन रसा, सोलकडी, सोलकडी मात्र जे चिकन खाणारे आहेत त्यांना मिळेल आणि व्हेजवाल्यांना ताक, आमका ताक हेंका सोलकडी. कानकेकरांच्या जेवणाची घरगुती चव ज्यांनी ज्यांनी टेस्ट केले नक्कीच कमेंट करा. आम्ही तर केलेलीच आहे, आता पण करून घेऊ मस्तपैकी पोटभर जेवण. या मंडळी जेवायला या. तर सुनील कानकेकर भाऊ धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. पण धन्यवाद म्हणजे तुम्हाला अभिनंदन की नवीन तुम्हाला दिशा मिळाली सर्वांच्या आशीर्वादाने.
तुमचं हे काम असं पुढे पुढे चालत राहू. आता छोटासा घर आहे, एक दिवस नक्की तुमचं स्वतःचं मोठं हॉटेल असेल.
नक्कीच नक्कीच. स्वामींची कृपा, तुमचा असाच पाठिंबा राहिला आणि माझे हितचिंतक आणि त्यापेक्षा माझे ग्राहक, या ग्राहकांमुळेच आणि माझ्या आजूबाजूची जी माणसं आहेत या सगळ्यांच्या पाठिंब्यामुळे मी आजपर्यंत पोचलो आहे. मी नक्कीच तुम्हाला आश्वासन देईन किंवा मी तुम्हाला नक्कीच खात्री देईन की एक ना एक दिवस येईल की जेव्हा माझं आणखी माझ्या जे स्वप्नातलं हॉटेल आहे ते नक्कीच पूर्ण करेन आणि त्यावेळी तुम्हाला परत एकदा माझ्या ओपनिंगसाठी पुन्हा एकदा बोलवेन, जेणेकरून त्यासाठी पण तुमचा हातभार लागेल आणि लवकरच आपण आपल्या नवीन हॉटेलमध्ये भेटू.
नक्की नक्की नक्की. बाकी तुम्ही मला मागे बोललं तर बघा डिस्काउंट होता मालवणी माणसासाठी, ते अजून पण ऑफर सुरू आहे काय?
हो हो, आपली ऑफर कायम आहे. मालवणी माणसान जेवण होईपर्यंत मालवणी बोला आणि तुमच्या टोटल बिलावर 10% डिस्काउंट मिळवा. अगदी अभिमानान आपली मालवणी भाषा बोला आणि तुमच्या बिलावर तुमका 10% डिस्काउंट मिळवा.
हा वा वा. आपल्या सुनील भाऊंची ही पूर्ण मोठी कामगिरी मला तेव्हाच कळाली जेव्हा मी गेलो होतो गोंदवलेला, गोंदवलेकर महाराज दर्शनासाठी. ते फोन करून बोलले की भूषण भाऊ तुम्हाला पुन्हा एकदा यायचं आमच्या घरी जेवायला, कारण आता छोट्याशा स्टॉलवर मोठा मी गाळा घेतला आहे, ते सुद्धा आपल्या हस्ते नक्की आपण पुढे काय करू शुभारंभ. मग बोललो की साहेब माफ करा, मी थोडा बाहेर आहे, परंतु स्वामींच्या कृपेने आणि गोंदवलेकर महाराजांच्या कृपेने चांगली बातमी मला ऐकायला मिळाली आणि थेट तुमच्यापर्यंत पोहोचवी आलोय विरार पश्चिम बोळींज रोड. लोकेशन काय? अनोरा रेसिडेन्सी, बिल्डिंग नंबर 2, गाळा क्रमांक 12. नाव काय? अस्सल मालवणी कानकेकरांची घरगुती मालवणी चव. मंडळी, मराठी माणसाचा नवीन दिशा घेऊन पुढे जातानाचा हा प्रवास तुम्हाला कसा वाटला नक्की नक्की कमेंट करून सांगा. हॅशटॅग कोकण सिरीजचा व्हिडिओ आवडल्यास काय करूचा? अहो लाईक करून सर्वांका शेअर करा आणि विरारकर म्हाडा ग्राउंड शेजारील अनुरा बिल्डिंग गाळा क्रमांक 12 लक्षात ठेवा आणि
आमच्या कानकेकरच्या खानावळला नक्की भेट द्या.